आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संपूर्ण महाराष्ट्रात गणेश विसर्जनाची धामधूम सुरू असताना धुळे शहराजवळ असलेल्या चितोड गावामध्ये गणेश विसर्जनाची मिरवणूक निघण्यापूर्वीच मोठी दुर्घटना घडल्याची बातमी समोर आली आहे. गावातील एका ट्रॅक्टरखाली येऊन तीन चिमुकल्या मुलींचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे गणेश विसर्जन मिरवणुकांच्या उत्साहावर दुःखाचं सावट पसरलं असून गावामध्ये शोककळा निर्माण झाली आहे. या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये एक मुलगी 4 वर्षाची, एक 7 आणि एक 14 वर्षाची अशा तीन मुली असून एकूण 6 जण जखमी झाले. धुळे शहराला लागून असलेल्या चितोड गावामध्ये एकलव्य मित्रमंडळाची विसर्जन मिरवणूक सुरू असताना एका ठिकाणी थांबून कार्यकर्ते नाचत होते. दरम्यान मद्यधुंद चालकाने ट्रॅक्टर अचानक सुरू केल्यामुळे ट्रॅक्टरखाली येऊन तीन लहान बालकांचा मृत्यू झाला तर 6 जण जखमी झाले. जखमींना तातडीने शहरातील हिरे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. गणपती विसर्जन मिरवणुकीचा सगळीकडे उत्साह असताना धुळ्यातील घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून ट्रॅक्टर चालक हा दारू प्यायलेल्या अवस्थेत असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. घडलेल्या घटनेचा तपास धुळे तालुका पोलीस करताय. मात्र या घडलेल्या घटनेमुळे चितोड गावामध्ये स्मशान शांतता पसरली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, धुळे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.